ठाणे तालुक्यातील आदिवासी कुटुंबांना आजही पाणी आणि इतर मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर श्रमजीवी संघटनेनं 25 जानेवारीला ठाणे महापालिका कार्यालयासमोर आंदोलन केलं. जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला नळानं पाणीपुरवठा करणं आवश्यक असतानाही अनेक आदिवासी पाड्यांमध्ये अजूनही ही सुविधा मिळालेली नाही. शासनानं या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला होता. तसंच 15व्या वित्त आयोग आणि पेसा योजनेतूनही निधी देण्यात आला. तरीसुद्धा कौसा, पाणेरीपाडा, दवेरीपाडा, शील ठाकूरपाडा, कळवा वाघोबा नगर ठाकूरपाडा, येऊर नारलीपाडा, सागपाडा इथे पाण्याची टंचाई कायम आहे. संघटनेनं या आंदोलनादरम्यान प्रशासनाला प्रश्न विचारले की ठाणे महापालिका क्षेत्रात अद्याप किती पाड्यांमध्ये पाणी पुरवठा सुरू झालेला नाही आणि योजनेचं काम अपूर्ण का राहिलं? या आंदोलनात संघटनेनं घरपट्टी, वैयक्तिक शौचालय आणि पाणी पुरवठा सुविधा यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान संघटनेच्या या आंदोलनानं प्रशासनाचं लक्ष वेधलं असून संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं.